स्वार्थी आहे म्हणतात पक्षाने काय कमी केलं तुम्हाला तुम्ही कोण होता काय होता आणि आता आज राज्य तारखेला तुम्ही कोण आता कुठल्या जागेवर आहात तुमच्याकडे अनेक जबाबदारी पक्षाचे आहेत तुमच्यावर स्वातंत्र्य तुमच्यावर विश्वास होता काय तुमचा हे अजूनही आहे तुम्ही असं वागता मग मग सामान्य कार्यकर्त्यांनी तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा हे म्हणजे मला देखील रात्री मला उशिरा मी प्रचारात असतो मला मला शॉकिंग होतो माझ्यासाठी संतोष का माणूस असं करू शकतो नीतिमत्ताच राजकारणात राहिली नाही काय चाललंय मला कळत नाही त्यात ते बी जे पी आणि शिंदे गटाची लोक बसलेलीच आहेत पैसे घेऊन आणि मग वाटप करून तुम्हाला मंडळ देतो मला देतो हे बघा आमिष दाखवून लोक फोडतायत आहेत स्वतःची लोक नाहीत दुसऱ्या पक्षातले चांगली चांगली लोक उचलायची आणि स्वतःचे पक्ष चालले मला सांगा शिंदे गट असो किंवा बी जे पी असो त्यांच्याकडे ऐंशी टक्के अधिक सगळे बाहेरच्या पक्षातलेच लोक आहेत स्वतःच्या पक्षातले लोक दाखवा सकाळी ते बोलताना म्हणाले कुठल्या अर्थाने एकाच वेळेला मला स्वतःला ना मी लाशांगे साहेबांना बरोबर अठ्ठ्याऐंशी पासून दशे पासून मला पहिल्यांदा निवडणूक लढवायला संधी मिळाली आहे इतक्या वर्षात मला मिळाली नाही संधी इतरांना मी संधी दिली इतरांसाठी मी काम केलं इतरांना निवडून आणलं आम्ही नाही नाराज झालो हा हे तरी एक तुम्हाला मनाच्या बोबड्यात थोडीशी नाराजी असते माणूस आहे म्हणल्यानंतर त्या गोष्टी कोणा साजिक आहे परंतु या पक्षाने ज्या नेत्याने तुम्हाला नाव नाव दिलं नावारुबाला आणलं तुम्हाला मोठं केलं तुम्हाला समाजात एक तुमची प्रतिमा उभी केली हे कसं काय आपण विसरू शकतो म्हणजे तुमच्याकडे विचार आचार काय राहिलेले नाहीये तुम्ही फक्त स्वार्थासाठी पैशासाठी नव्हता निदर्शनात येतो

एक मैत्री पात्र एखादी गोष्ट टाकली असेल याचा अर्थ असा होत नाही उद्देश वेगळा उद्देश असा आहे की निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत कॅन्डिडेट्स आहेत त्यांना फुटेज मिळावं आज त्याची त्यांना फुटेज मिळण्याची गरज आहे प्रचार होण्याची गरज आहे तर तुम्ही उमेदवारांकडून प्रतिक्रिया त्यांनी आम्हाला देखील सांगितलं मला वाटतं पत्रकारांनी तसेच मेसेज त्यांच्या तो उदात्ही हेतू आहे उलट त्याच्याकडे चांगल्या दृष्टिकोनातून पाहायला हवा राज ठाकरेंनी म्हटलं होतं की मला सुद्धा मी त्या दुर्गावून लावल्या सर तो दुसरीच्या मागे पडच्या भागात काय घटना घडल्या असल्याचं तुम्हाला वाटत नाही काय नाही आमिष दाखवली केली अमिष दाखवली महामंडळ देतो वगैरे हे आमिषा दाखवली पैसा तर आहे महामंडळ देतोय महामंडळाचे सदस्य पद देतोय हे तर आम्हाला कळलेलं आहे मला कुठलं नेमकं दिलं हे इतकं माहिती दिली जाते सुरुवातीपासून त्यांची नाराजी काय होती जी भाजप पक्ष प्रवेशापर्यंत पोहोचली संदीप देशपांडेंना अपयश आलं का त्यांचा मन ओढवलंय नाही बघा काय शेवटी बघा कोणी किती मित्र एक असले तरी वैयक्तिक मत प्रत्येकाचं वैयक्तिक हे आहे ज्याचा त्याचा स्पेस त्याला त्याचा त्याला असतो कुठल्या लेवलपर्यंत एखाद्याला मन त्याची मनधरणी सु करायची त्याला एक लिमिट असत संदीप देशपांडे त्याची मनोधरणी केली आहे ते लहान बाळ नाही आहे ते छप्पन वर्षाचा झालेला व्यक्ती आहे त्याला किती किती वेळा सोपत आणि माझ्या माहितीप्रमाणे संदीप देशपांडे सोपलं तर होताना पाहायला मिळतो दोन हजार चौदा नंतर या सगळ्या गोष्टी घडायला लागल्या महाराष्ट्राचा सगळं पत्रकार महाराष्ट्राची राजकीय संस्कृती या पद्धतीने बिघडत चालली आहे सगळं वातावरण सारखं मतदारांनी आणि पत्रकारांनी देखील कृपया तुम्हाला दिल्या या सगळ्या गोष्टी एक्सपोज केल्या पाहिजेत लोकांमध्ये अवेअरनेस आणला पाहिजे आम्ही आम्ही आमच्यामध्ये पद्धतीने प्रयत्न करतो नाही नाही सुजात आंबेडकरांचं काही स्टेटमेंट नव्हतं मागं की झालं डिबेट होतं त्याच्यामध्ये आमच्या नेत्यांवर आदित्यजींवर अमितजींवर त्यांनी टीका केली त्यांचे कार्यकर्ते वैयक्तिक खालच्या पद्धतीची टीका केली त्याच्या रागाने मी देखील त्यांना असं म्हटलं की तुमच्या नेत्यावर आम्ही एक विशिष्ट शब्द वापरून अशा पद्धतीची टीका केली तुम्हाला चालेल का त्याच्यावरून तो गदारोळ झाला पण ती एक नेता टू नेता अशी ती टीका होती त्याच्या कुठल्या समाजाला दुखवायचं आमचं काही नव्हतं माझ्या ध्नी पण नाहीये मला आता माझ्या सोशल मीडियाच्या सांगितले की त्या लिंक फिरवली जाते आणि त्याच्यावर समाज दुखावलेला आहे आणि नाराजी व्यक्त करते तर मला वाटतं की मी कुठल्याही समुदायाला हेतूच पुरस्कार दुखवण्यासाठी असं काही शब्द तो वापरला तो आता काहीपणे रागाच्या मी विचारला असेल खरं तर माझा तो टोल दिला मी संयम राखायला हवा होता तर मी सर्व त्या समुदायाच्या समुदायाची मी दिलगिरी व्यक्त करतो त्यांची काही मुन्हा दुखावली असतील किंवा काही नाराजी त्यांच्यामध्ये असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो तर खरोखर सांगतो माझ्या टानी नाही मी माझ्या स्टाईल मध्ये डान्समध्ये बोलून घेऊ खरं तर तो संयम मी राखायला हवा होता तो मी राखला नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो